करू नये. शांततेने, शांत पद्धतीने मोर्चा होईल. शांत पद्धतीने आपलं आंदोलन
आ गया एक बार मैदान में अपना हिसाब लेने. कसम है मेरे एक सौ चौदह भाइयों की, अपना हक तो ले. अब की बार, अब की बार मैं तेरे को सबक जरूर सिखाऊंगा. तू मेरा
अलग अलग येऊन घेऊ नये, कारण त्यांनी अन्नाचा एक कण सुद्धा घेतलेला नाही. एकटे नका घेऊ, ग्रुपने येऊन घ्यावे. इलेक्ट्रॉनिक मीडिया बंधूंना आमची विनंती आहे. आदिवासी गोंड जमात संघर्ष संविधानिक संघर्ष समितीद्वारा विनंती आहे.
एक सौ चौदह के
करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी, होगा, देना होगा,
न्याय न्याय तो हमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
नहीं दिया, नहीं दिया तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन जीतेगा? सरकार तुम्हारी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सरकार तुम्हारी तानाशाही.
जय लिंगो,
जय लिंगो,
सगळ्यांना विनंती आहे, शांतता बाळगावी.
जय.
करू नये. शांततेने, शांत पद्धतीने मोर्चा होईल. शांत पद्धतीने आपलं आंदोलन.
आ गया एक बार मैदान में फिर से जन सैलाब लेकर. कसम है मेरे एक सौ चौदह भाइयों की, अपना हक तो लेके रहूंगा. एक दफा मैं धोखा खा गया. अब की बार, अब की बार मैं तेरे को सबक जरूर.
संविधान चौक ते बर्डी शांत चित्ताने आपापली जागा सांभाळावी आणि सर्वांनी आपली जिम्मेदारी, आपला मोर्चा, आपली जिम्मेदारी करणार करायचं आहे.
दहा सेकंद, दहा सेकंद. व्हॉलेंटियर्सने पूर्ण केली. व्हॉलेंटियर्सचे पुन्हा एकदा संयोजक मंडळाच्या वतीनं अभिनंदन.
आवाज दो, आवाज, आवाज दो.
आवाज दो.
ये तुम्हारे साथ है.
चंदन भाऊ तुम डटे रहो,
हम तुम्हारे साथ है.
चंदन भाऊ तुम डटे रहो,
हम तुम्हारे साथ.
तीन दिवसापासून आंदोलन करत आहात, काय नेमकी मागणी आहे तुमची?
माझी आम्ही सव्वीस जानेवारी पासून बसलेलो आहे. आ- आज आम्हाला अकरावा दिवस आहे आणि शासनाने अजूनही आमची दखल घेतलेली नाही आहे.
आमची जी मागणी आहे अत्यंत साधी आणि सोपी आहे. सुप्रीम कोर्टाने जो अठरा डिसेंबरला दिलेला जजमेंट आहे, पॅरा नंबर त्र्याऐंशी नुसार जे आमची जी संस्कृती दर्शवली गेलेली आहे आदिवासी गोंड गोवारी जमातीची, ती वाघोबा नागोबा ढालपूजा ही आमची संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं पालन करण्यात यावं. पंच्याऐंशीच्या जी आर मध्ये जे आमची सुखी संस्कृती दर्शवल्या गेली गेलेली आहे, गंगा जमुना यमुना ही आमची संस्कृती नसून आमची जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढालपूजा आहे, तर त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि अध्यादेश जो शासनाने सांगितलं होतं की एक जानेवारीला तुमचा अध्यादेश काढू, आपल्याला विनंती करतो की आपण एक जानेवारीला अध्यादेश काढण्यात यावा, अन्यथा शासन समाज संपूर्ण समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. रस्ता रोको आंदोलन आहे. जर आज तुम्ही ऐकलं नाही तर संपूर्ण Maharashtra च नाही, पूर्ण विदर्भ भारतभर त्याचा प्रसाद उमटेल. कारण की आमची जी जमात आहे, आमची मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश या ठिकाणी सुद्धा आहे. शासनाने समजून घ्यावं, जर तुम्ही आज आमचा अध्यादेश काढला नाही तर संपूर्ण विदर्भात जाम तर होईलच होईल, यानंतर संपूर्ण Maharashtra त आणि संपूर्ण भारतामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा प्रसाद पाहायला मिळेल.
अच्छा, मोठा जमावडा संविधान चौकात जमला, नेमकं काय नेमकं इशारा द्यायचा तुम्हाला आगामी?
इशारा ह्याच द्यायचा होता की शासनाने अजूनही आमच्यापर्यंत अध्यादेश काढला नाही, त्यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही. दोन हजार चौदा मध्ये एक माननीय गडकरी साहेब, माननीय मुख्य उपमुख्य माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शब्द दिला होता. त्यासोबतच आता ज्या दोन आम्ही जो मोर्चा काढला होता भव्य स्वरूपामध्ये चौदा डिसेंबरला, त्यामध्ये सुद्धा आदि आदिवासी मंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सुद्धा शब्द दिला होता की एक जानेवारीला वानेरा एक जानेवारीला आम्ही तुमचा अध्यादेश काढू. त्यांनी अजूनही काढलेला नाही. आमची मागणी सरळ आणि साधी आहे की अध्यादेश काढावा आणि या जन आक्रोशाला शांत करावं.